अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दीपज्योती परब्रह्मं दीपज्योती जनार्दनम दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर्नमस्तुते ते. गणेश विष्णू सूर्य दुर्गाख्यं देवपच्चकं वंदे विशुद्ध मनसा जनसाय जुदायकम. हरिओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. Desk Marathi या भक्तिमय चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मागील भागामध्ये आपण अध्याय क्रमांक 1चा भावार्थ पाहिला होता, 2चा सुद्धा भावार्थ पाहिला होता. अगदी थोडक्यात सुरुवात आपण जी करणार आहोत ती अध्याय क्रमांक 2चा भावार्थ काय होता त्यापासून सुरुवात करूया आणि मग अध्याय क्रमांक 3 आणि 4च्या भावार्थाकडे जाऊया. अध्याय क्रमांक 2 मध्ये जे भावार्थ आपण पाहिला तो असा आहे की पूर्वी गोदावरीच्या तीरावरती अंगिरस ऋषीचा आश्रम होता आणि तेथे वशिष्ठादी आणि ब्रह्मर्षी तप करीत होते. त्यामुळे पैल मुनींचा पुत्र वेधर्म नावाचा एक विप्र होता आणि त्याला अनेक शिष्य होते. त्यापैकी दीपक नावाचा एक शिष्य होता आणि तो शिष्य मोठा गुरुभक्त होता. शास्त्र व पुराणे याच्या अभ्यासामध्ये गुरुसेवा करीत असताना तो प्रवीण झाला आणि एके दिवशी त्याने वेदधर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्रित बोलावला आणि म्हणाला, शिष्यांनो, माझं एक पूर्वजन्मी केलेलं जे कर्म आहे, मी सहस्रावधी जन्मात महापाप केलेलं आहे. अनुष्ठान केल्याने त्यातील पुष्कळचं जे पाप आहे ते धुवून गेलेलं आहे, परंतु त्यापैकी काही अजून उरलेलं आहे, ते माझे मलाच भोगायला लागणार आहे, त्याशिवाय ते संपणार नाही. मी जर तप सामर्थ्याने त्या पापाची उपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाच्या आड येतं, तेव्हा ते मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निराश होणार नाही. त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार आहे. तिथं जर गेलं तर पापाचं शीघ्र क्षालन होईल असं शास्त्रात सांगितलेलं आहे. त्यावेळी माझा सांभाळ करायला व शुश्रूषा करायला तुम्हापैकी कोणी जर तयार असेल तर त्याने ही जबाबदारी स्वीकारावी. त्या शिष्यातून दीपक लगेच पुढे आला आणि गुरूंना म्हणला होता, स्वामी, आपण मला जी आज्ञा करावी, मी आपली कशी सेवा करायची ते निसंकोचपणे ती करेल. तर काया वाचा आणि मनाने मी आपला मनापासून सेवा करेल आणि आपणाला या व्याधीतून मुक्त होण्यासाठी मी सुद्धा मदत करू इच्छितो. मी स्वतः आपला भोग स्वीकारायला तयार आहे, तरी कृपया आपली जी सेवा आहे ती करण्याची संधी मला द्यावी. आणि दीपकाने हे वचन ऐकून वेदधर्म दीपकाला म्हणाले, दीपका, माझे भोग मलाच भोगायचे आहेत, <clears throat> ते मुलाला किंवा शिष्याला देता येणार नाही. मी केलेल्या पापामुळे यापुढे 21 वर्ष मी कष्टाने किंवा कुष्ठाने अंग झडलेला आंधळा पांगळा असा होईल. हे सर्व शरीराचे जे भोग आहेत ते भोग मी 21 वर्ष भोगल्याशिवाय नष्ट होणार नाही. तेव्हा त्या काळामध्ये तुला माझी सेवा करण्याची इच्छा असेल तर तू मला काशीला घेऊन चल आणि तुझ्यामुळे जो शिष्योत्तम आहे तो शाश्वत पदात मी पोचू शकेल. आता काशीला मणिकर्णिकेच्या उत्तरेस कंबळेश्वर तीर्थाजवळ जे गुरु शिष्य राहिले तेथे वेदधर्मास कुष्ठरोग झाला. गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरुची अत्यंत मनोभावे सेवा केली आणि गलितगात्र व चिडखोर झालेल्या गुरुच्या सर्व लहरी केलेला छळ त्या शिष्योत्तमाने आनंदाने सोसून त्यांची सेवा केली. दीपकाची गुरुसेवा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. तुला वरदान देऊन मी तुझ्या गुरुची व्याधी नष्ट करतो असे भगवान शंकर दीपकाला म्हणाले. परंतु गुरुची आज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्यास नाकारलं. भगवान शंकरांना त्यांना गुरुभक्ती पाहून नवल वाटलं. त्यांनी श्री विष्णूंना दीपकाच्या गुरुभक्तीची सर्व कथा सांगितली. त्यांची गुरुभक्ती पाहून साक्षात विष्णू समाधान पावले आणि दीपकासमोर प्रकट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितलं. दीपकाने अधिक गुरुभक्ती करण्याचं सामर्थ्य आणि ज्ञान द्यावं व मला गुरुची सेवा अधिक चांगली करता येईल असा वर मागितला. तेव्हा श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन अंतर्धान पावले. तर नंतर दीपक जो आहे तो गुरुजवळ गेला आणि त्यांनी गुरुंना विचारलं, भगवान विष्णूंनी तुला काय वरदान दिलं ते मला सांगावं. तेव्हा दीपकाने घडलेले जे सर्व वृत्तांत आहे तो सर्व आणि मिळालेल्या वरदानाची सर्व हकीकत गुरूंना सांगितली. आणि वेदधर्म आपला शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले व त्यांनी दीपकाला तू दीर्घायुषी होऊन तुला वाचासिद्धी प्राप्त होईल व यापुढे काशीपूरला निवास करशील असा आशीर्वाद दिला. याप्रमाणे वेदधर्म शिष्याला प्रसन्न झाला आणि त्याच क्षणी त्यांचा देह व्याधीमुक्त झाला. तर हा होता अध्याय क्रमांक दुसऱ्याचा भावार्थ. आता अध्याय क्रमांक तिसऱ्याचा जो भावार्थ आहे तो मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला <clears throat> सांगणार आहे. अध्याय क्रमांक 3 आपण ऑलरेडी वाचन केलेलं आहे आणि त्याचा जो भावार्थ आहे अगदी थोडक्यात आपण अध्याय क्रमांक 3चा भावार्थ आज आपण पाहणार आहोत. आता पूर्वी अमरीश नावाचा एक राजा होता. अध्याय क्रमांक 3चा भावार्थ. तो निर्धारपूर्वक द्वादशी व्रत करीत असे आणि सर्व काळ हरिचिंतन करीत असे. तर त्याच्या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी द्वादशीला अतिथी म्हणून त्यांच्याकडे आले.
ती द्वादशी अशी होती की सूर्योदयानंतर एका घटकेच्या आत उपवास सोडायचा होता. अतिथी तर फारच श्रेष्ठ होता. अमरीशला फार भय वाटू लागलं. पारणे नीट पडेल की नाही अशी शंका वाटू लागली. दुर्वास ऋषी येताच अंबिराशाने त्यांना नम्रपणे वंदन करून पाद्य, अर्घ्य इत्यादी देऊन त्यांची यथोपचार पूजा केली. त्यांनी दुर्वासाची विनवणी केली. आज एक घटिकाच साधन द्वादशी आहे आणि तेव्हा कृपा करून आपले प्राप्त अनुष्ठान लवकर समाप्त करून भोजनाला घटकेच्या आत यावं. आणि दुर्वास ऋषी नदीवरती गेले. तिथे अनुष्ठान करता करता एक घटका झाली आणि अंबरीशाने आपला व्रतभंग होऊ नये म्हणून वेळेच्या आत तीर्थप्राशन करून उपवास सोडला. त्याने ऋषीच्या भोजनासाठी उत्तम पक्वान्ने केली होती. तोच दुर्वास ऋषी आले आणि त्यांनी राजाच्या मुखाकडे पाहिले व म्हणाले, अरे दुरात्मा, अतिथाला न देताच भोजन घेतलेस काय? ऋषी शाप देणार तेवढ्यात अंबरीशाने विष्णूचे स्मरण केलं. नारायण हा भक्तवत्सल आहे आणि तो अंबरीशाचे रक्षण करण्यासाठी धावून आलेला आहे. दुर्वासांनी अंतरिशाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत याप्रमाणे जन्म घ्यावे लागतील. तोच विष्णू अंबरीशाजवळ येऊन उभा राहिला आणि ऋषीचं वचन खोटं होणार नाही हे जाणून अंबरीशाने विष्णूचं चरण धरलं. विष्णू दुर्वासांना म्हणाले, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, मी त्याचं रक्षण करणार. तुम्ही मलाच शाप द्यावा असं मला वाटतं. ज्ञानी लोकातही श्रेष्ठ लोक पृथ्वीवरती युगानुयुगे तप करतात, पण भुलोकी हरिचरणांची भेट दुर्लभ आहे. हा विष्णू शापाच्या निमित्ताने लक्ष्मीसहित अवतार घेईल व भक्तांचा उद्धार करील हे हेतूने त्यांनी विष्णूला शाप दिला. तू भूलोकी अनेक स्थानी अवतार घेऊन जन्मावेस, तुझे 10 अवतार प्रसिद्ध होतील. जगतपिता विष्णू याने आपल्या पुढील कार्यावरती लक्ष ठेवून अशा प्रकारे शाप स्वीकारला. महाभारतात त्या दशावतारांची कथा, विष्णूच्या अनंत स्वरूपाची कथा विस्ताराने दिलेली आहे. तर हा अध्याय क्रमांक जो तिसरा आहे त्याचा भावार्थ होता. आणि त्याच सोबत मी आज श्री gurucharitra अध्याय तिसरा याचं वाचन करत आहे. तर सर्व स्वामी भक्तांनी, श्री गुरुदत्त भक्तांनी अध्याय क्रमांक तिसरा याचं श्रवण करावं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नामकरणी विनीतसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारकया भवानी, संदेह होता माझे मनी, आज तुवा फेडिला. ऐसे श्री गुरु महिमान, तुम्ही निरोपिले ज्ञान, आनंदी झाले माझे मन, तुझे नि धर्मस्वमिया. कवने ठाई तुमचा वासू, नित्य तुम्हा कोठे ग्रासू, होऊ आता तुमचा दासू, म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या अलिंगोनी, आशीर्वचन देऊनी सांगे श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र महिमान, तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याची गुणे, म्हणून पुस्तक दाखविले. भक्ती मुक्ती परमार्थ, जे जे वांची मनी आर्त, त्वरित होय साधंत गुरुचरित्र ऐकता. धनार्थाची अक्षय घन, पुत्र पौत्राद्री गोधन, कथा ऐकता होय जाण ज्ञानसिद्धी तत्काळी. जे भक्तीने स्मर समस्त एक, पठती ऐकती मनुष्य लोक, काम्य होय तात्कालिक, नि पुत्रिका पुत्र होती. ग्रह रोगादी पीडन, न होत व्याधी कधी जाण, जरी मनुष्यासे बंधन, त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी, ऐकता होय भरवशी, ब्रह्महत्यादी पापनाशी, एक चित्ते ऐकता. इतके ऐकून ते अवसरी, नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी, कृपानिधी सिद्धमुनी, साक्षात्कारे गुरुमूर्ती, भेट लागी मज जगज्योती, होती वासना मज चित्ती, गुरुचरित्र ऐकावे. गुरुचे महिमान ऐको कानी, सांगिजे स्वामी विस्तारुणी, अंधकार असता रजनी, सर्व दया परिकरी. इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभयकरी, धरोनिया सव्य करी, घेऊन गेला स्वस्थाना. अमर जाम संगम भीमरथी, जैसा ठाव ज्ञानपंथी, कल्पवृक्ष स्वस्थिती, बैसोनी सांगे ज्ञानोदया. ऐकुनी सिद्धाचे वचन, संतोष नामधारक गहन, क्षणाक्षणी करी नमन, करुणा वचने करुणिया. मी संसार सागरी बुडलो तात्रपुरी, भक्षिले क्रोधाद्री जलचरी, अज्ञान जाळे वेष्टीला. ऐशी कृपा उपजोनी, विणीतसे नामकरणी, मस्तक सिद्धांचे चरणी, न्यासिता झाला तये काळी. तव बोलिले सिद्धमुनी, उठवितसे आश्वासनी, न धरी चिंतामणी, साकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढ भक्ती, सदा दैत्य कष्टती, श्री गुरुवरी बोले ठेविती, अविद्ध माया बोलुनी, संशय धरुणी मानसी, श्री गुरु काय देई मनसी, तोया गुणे हा भोग भोगसी, नाना चित्ते व्याकुळती. सांडुनी संशय निर्धार, गुरुमूर्ती देईला पार. ऐसा देव कृपा सागर निज नुक्षुनी सर्वता. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे स्त्रीमूर्ती. संदेह सांडून एक चित्ती ध्याय पदांबुज श्री गुरूंचे. स्वामींनी निरोपिले जे सकळ झाले माझे मन निर्मळ. वेद लागला ऐसा केवळ चरित्र ऐकावे श्री गुरूंचे. गुरु त्रिमूर्ती ऐको कानी का अवतरले मनुष्ययोनी. सर्व सांगावे विस्तारुणी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र. माझा बोध समुद्र कैसा तवा उत्सविला. हिंडत आलो सकळ स्थिती नवे कवना ऐशी मती. गुरुचरित्र न पुसती तुते देखिले आज आम्ही. ज्याशी इह परत्रीचा असे चाड त्याशी ही कथा असे गोड. त्रिकरणे करुणी निया दृढ एक चित्ते ऐकिजे. तू भक्त केवळ श्रीगुरूंचा म्हणून बुद्धी झाली उंचा. निश्चय मानी माझी वाचा लाधिल चारी पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाणू. अवतार झाला त्रयमूर्ती आपुनू धरोनी नरवेश कलियुगी. कार्य कारण अवतार होऊनी येती हरिहर. उतरावया भूमीचा पार भक्तजन तारावया. एका वेगळे एक न होती कार्या कारण अवतार होती. भूमीचा भार फेडती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अंबरीश म्हणे द्विज. एकादशी व्रताची एकाज विष्णुशी अवतार करविले. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभंगत निश्चय करी दृढव्रत हरीच चिंतन सर्व काळ. असो त्याची या व्रताशी भंग करावया आला ऋषी. अतिन होऊनी द्वादशी पातला मुनी दरवास. ते दिवशी साधन द्वादशी गडी एक आला अतिथी कारणिक. अंबारीश पाश पडला धाक केवी गडे म्हणून या ऋषी आले देखोनी. अंबरी पाश अभिवंदुनी अर्घ्यपाद देवुनी पूजा केली उपचारे. विनिताशेष ऋषेश्वराशी शीघ्र जावे स्नानाशी. साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोचिया. ऋषी जाऊनी नदीशी अनुष्ठान करती विधीशी. विलंब लागता तयाशी आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊनी. नाना प्रकार पक्वानी पाक केला ऋषीशी. तव आले दुर्वास देखा पावोनी अंबरीशाच्या मुखा. म्हणे भोजन केली सेका अतिथा विन दुरात्मया. शाप देता ऋषेश्वर द्विजे स्मरला शारंघर. करावया भक्तांचा कैवार टाकून आला वैकुंठा. शापिले ऋषीने द्विजाशी जन्मावेगा अखिल योनिसी. तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळ उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजे धरले श्री विष्णूंचे चरण. भक्त वत्सल ब्रीद जान तया महाविष्णूंचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबराशी. राखीन आपल्या दासाशी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावया भूमिभार. कारण असे पुढे म्हणतसे परोपकारा संबंधेशी शाप देवा विष्णूशी भूमिभार फेडावयाशी कारण असे म्हणून या. ऐसे विचारुणी मानसी दुर्वास म्हणे विष्णूशी अवतारुणी भूमीशी नानास्थानी जन्मावे.
ऐसे 10 अवतार झाले, करणी असेल तुवा ऐकिले. महाभागवती विस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्याकारण अवतार होती, क्वचित प्रकट क्वचित गुप्ती. ते ब्रह्मज्ञानी जाणती, मूढमती काय जाणे. अनेक एक सांगेन तुझ, विनोद झाला असे सहज. अनुसया अत्रीची भाज, पतिव्रता शिरोमणी. तिचे घरी जन्म झाले, त्रयमूर्ती अवतरले. कपटवेश धरुणी आले, पुत्र झाले तियेचे. नामधारक पुसे सिद्धासी, विनोद कथा निरोपलासी. देव येती कपटवेशी, पुत्र झाले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन, कवनापासून उत्पन्न. मूळ पुरुष तो कवन, विस्तारुणी सांग मला. म्हणे सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार. ऐकता होय मनोहर, सकलाभीष्टे लादती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरी व्रत निरूपणम नाम तृतीय अध्याय. श्री दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय क्रमांक 4 भावार्थ आपण पाहणार आहोत. ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून 7 मानसपुत्र निर्माण केले. मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलक, कृत आणि वशिष्ठ या 7 पुत्रांपैकी अत्री हा मुख्य पुत्र आणि यांच्यापासून गुरुपरंपरा चालू झाली. अत्री ऋषींची भार्या अनुसया ही सर्व पतिव्रतांमध्ये श्रेष्ठ व जगदंबा होती. तिच्या सौंदर्याचे लक्षण वर्णू शकेल असा कोणी नाही. प्रत्यक्ष चंद्र जिचा पुत्र, जिचे रूप काय वर्णावे, ती पतीची उत्तम सेवा करीत असे. ती स्वर्गाचं ऐश्वर लवकरच घेईल म्हणून सर्व देव भयभीत झालेले होते आणि चिंता करू लागले. इंद्र आदी देव एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू, शंकर यांच्याकडे गेले आणि त्यांनी अत्री ऋषीचं शुद्ध आचरण वर्णन करून प्रार्थना केली. अत्री ऋषींची जी पत्नी आहे ती अनुसया काया वाया वाचा मने व भक्तीने पतिसेवा करते, तसेच अतिथी पूजनही मोठ्या आनंदाने करते. कोणीही अतिथी त्या आश्रमातून विनमुख गेला नाही अशी तिची ख्याती होती. तेव्हा आमचे स्वर्गस्थान टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय करावा असे सर्व देव विणू लागले. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश हे पतिव्रता अनुसयेचा व्रतभंग करून तिला भूलोकी ठेवून किंवा विश्वानाचा पुत्र म्हणून जो यम <clears throat> त्याचा नगरास पाठवून असे ठरून निघाले. तेव्हा सतीचे सत्व पाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचं रूप धारण केलं आणि अत्रीच्या आश्रमात अभ्यांगत म्हणून आले आणि अत्री त्यावेळी अनुष्ठानासाठी गेले होते. तेव्हा ते तिघे इकडे आश्रमात आले आणि अनुसयेला आश्वासन देऊन म्हणाले, आम्ही अतिथी ब्राह्मण आहोत आणि भुकेने व्याकुळ झालेले आहोत, तरी आम्हाला लवकरात लवकर अन्न द्यावे, अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो.
तुमच्या आश्रमात अभ्यागताला नित्य अन्न संतर्पण होत असते अशी ख्याती ऐकली म्हणून आलो आहोत. हे ऐकून अनुसयेने त्यांना बसायला आसन देऊन अर्घ्य पाद्य इत्यादी देऊन स्नान करावयास सांगून गंधाक्षता व पुष्प अर्पण केली. अतिथी म्हणाले, आम्ही स्नान करून आलो आहोत. अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल, तरी आम्हाला लवकर भोजन द्यावे. अतिथींची अशी इच्छा समजून त्यांना भोजनास बसवायस आसने मांडली. शाकभाज्या व स्वयंपाक घेऊन आली. तेव्हा ते तिला म्हणाले, हे स्त्रिये, आम्ही अतिथी दुरून आलो आहोत. तुला पाहून मनात आणखी एक इच्छा उपजली आहे. तू आम्हाला विवस्त्र होऊन अन्न वाढावे, अन्यथा आम्ही भोजन स्वीकारणार नाही. असे अतिथींचे वचन ऐकून अनुसयेने क्षणभर विचार केला की हे विप्र माझे मन पाहायला आलेले आहेत, तेव्हा हे नक्की कोणीतरी अवतारी पुरुष असावेत. अतिथी विन्मुख जातील तर आपल्या तपाची हानी होईल आणि अतिथींचं स्वागत करण्यासंबंधीची आज्ञा मी कशी उल्लंघन करू? माझे मन निर्मळ आहे, तो दुष्ट मदन मला काय करील? पतीचे जे तपोबल आहे तेच मला तारील. असा विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे, मी आपणास अन्न वाढीन. मग तिने स्वयंपाकघरात जाऊन पतीच्या चरणांचे चिंतन करून मनात संकल्प केला, हे अतिथी माझी बालके आहेत. सती अनुसया विवस्त्र होऊन अन्नोदक घेऊन बाहेर आली आणि पाहते तर ते तिघे अतिथी बालके होऊन भोजन पात्राजवळ येऊन बसली होती. ती बालके पाहून अनुसया चकित झाली. भुकेने ती बालके रडू लागली म्हणून पुन्हा वस्त्रे नेसून त्या बालकांजवळ आली. त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान दिले. एकाचे झाले की दुसऱ्याला स्तनपान देऊन त्यांच्या क्षुधेचे निवारण केले. त्यांना पाळण्यात झोप लागली. अत्री भार्या अनुसयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती. ती आता ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची माता झाली. तिची कीर्ती त्रैलोक्यात झाली. तर दुपारी अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले. ही खरी अतिथी येण्याची वेळ असते. आश्रमात येऊन पाहिले तर तो अनुसया गायन करीत आहे व पाळण्यात तीन बालके आहेत. अनुसयेने झालेला वृत्तांत अत्री ऋषींना सांगितला. ऋषींनी अंतर्दृष्टीने ओळखले की ही तिन्ही बालके म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत आणि त्यांनी लगेच त्यांना नमस्कार केला. ती बालके पाळण्यात राहिली. शिवाय तिघेही देव स्वरूपात रूपात समक्ष उभे राहिले व अत्रींना म्हणाले, अत्री ऋषी, अनुसये, तुमचे तप व हिचे पतिव्रत अद्वितीय आहे. तुमच्या भक्तीने आम्ही संतुष्ट झालो आहोत. तरी जे वर आपणास इष्ट वाटतील ते मागावे. अत्री ऋषी म्हणाले, अनुसयेच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आमच्या घरी पुत्र म्हणून राहावीत. या तिन्ही बालकांनी एक रूप असावे. त्याप्रमाणे अनुसयेने घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले. त्याचं नाव दत्तात्रय असून सिद्ध गुरूंचे मूळपीठ तेच आहे. पुढे ब्रह्मदेवांचा बाल अवतार हाच चंद्र आणि शंकराच्या बालावतार हाच दुर्वास. या दोघांनी अनुसयेजवळ आज्ञा मागितली. मी गगनात राहून नित्य तुझे दर्शन घेईल असे चंद्र म्हणाला. मी तपचर्या करण्यासाठी व तीर्थक्षेत्रासाठी जातो असे दुर्वास म्हणाला. विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रींजवळच राहिला. तर मित्रांनो, हा होता भावार्थ अध्याय क्रमांक 4चा. पुढील भागामध्ये आपण अध्याय क्रमांक 4 वाचन करणार आहोत आणि अध्याय क्रमांक 5चा भावार्थ सुद्धा पाहणार आहोत. आपल्या या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि देवाची भक्ती मध्ये ऋण राहण्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तरी आपल्याला अगदी दोन चांगल्या गोष्टी कानावरती पडतात, यासाठी हा अट्टहास आहे. तर रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री स्वामी समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.